गोविंदा हे बॉलिवूडमधलं मोठं नाव. गोविंदाचे आजवरचे अनेक चित्रपट तुम्ही आवडीने पाहिले असतील. बॉलिवूडचा हा सुपरस्टार गोविंदा मात्र गेल्या काही वर्षांपासून सिनेमातून गायब झाला. पण त्यानंतर तो चर्चेत आला तो त्याच्या घरातल्या भांडणांमुळे. मामा भाच्यातलं भांडण चव्हाट्यावर आलं. त्यानंतर पुन्हा एकदा गोविंदा आपल्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आला आहे. गोविंदाच्या आयुष्यात मोठं वादळ आलं आहे. गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता आहुजा हे घटस्फोट घेत असल्याच्या चर्चांना सुरुवात झाली आहे. या दोघांचा सदतीस वर्षाचा संसार मोडणार असल्याचं बोललं जात आहे. सध्या हे दोघेही वेगवेगळे राहत आहेत. या दोघांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. दोघांच्या सुखी संसाराला कोणाची नजर लागली असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. यामध्ये एका मराठी अभिनेत्रीचं नाव समोर येतंय. गोविंदाचं या मराठी अभिनेत्रीसोबत अफेअर असल्याचं बोललं जातंय. ही अभिनेत्री गोविंदाच्या मुलीच्या वयाची आहे असंही म्हटलं जात आहे. गोविंदा आणि सुनीताचा घटस्फोट झाला असून तो लवकरच या मराठी अभिनेत्रीसोबत लग्न करणार असल्याची चर्चा सुरू आहे. या तीस वर्षीय अभिनेत्रीमुळेच गोविंदा सुनीताला घटस्फोट देणार असल्याचंही बोललं जात आहे. गोविंदाचं नाव भारतीय सिनेसृष्टीतल्या दिग्गजांमध्ये घेतलं जातं. त्याने ऐंशी आणि नव्वदच्या दशकात बॉक्स ऑफिसवर राज्य केलं आहे. त्याची ही जादू आपल्याला अनेकदा सिनेमांमध्ये आणि गाण्यांमध्ये पाहायला मिळाली आहे. असं पहिल्यांदा नाही घडलंय ज्यावेळी गोविंदाचं नाव एका अभिनेत्रीसोबत जोडलं गेलंय. याआधी गोविंदाचं नाव नीलम, राणी मुखर्जी, करिश्मा कपूर यांच्यासोबत देखील जोडलं गेलं होतं. पण यावेळची गोष्ट वेगळी आहे, कारण त्यावेळच्या अफेअरच्या गोष्टींनंतर देखील सुनीता आहुजाने घटस्फोट दिला नव्हता. पण सध्या त्यांच्या घटस्फोटाची चर्चा रंगली आहे. ही मराठमोळी अभिनेत्री चित्रपटात काम करते आणि ती गोविंदापेक्षा जवळपास एकतीस वर्षांनी लहान आहे. तिचं नाव अद्याप उघड झालेलं नाही. आणि या सर्व गोष्टींवर तसंच घटस्फोटाच्या गोष्टींवर देखील गोविंदाने चुप्पी साधली आहे. याआधी सुनीतानं तिच्या लग्नाबद्दल एका मुलाखतीत म्हटलं होतं की, मी आधी खूप पझेसिव्ह होते, आता नाही. साठ वर्षाचे झाल्यावर लोक म्हातारे होतात, ते काय करतात हे मला माहिती नसते. तर ही मराठी अभिनेत्री कोण याबद्दलची माहिती समोर आली नसली तरी वेगवेगळ्या नावांची सध्या सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. तर मग तुम्हाला गोविंदा आवडतो का? गोविंदाचं कोणतं काम तुम्हाला सर्वात जास्त आवडलंय कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.